नमस्कार नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. हे पहा, आपण इकडे आपल्या शेतामध्ये आलो आहे, पाहू शकता. आपल्या शेतामध्ये आपण आलोय आणि ह्या शेतामध्ये पहा कांदा पीक आपण घेतलेले आहे. आणि कांदा पीक घेतल्यानंतर हो का हे आपले कांदे आहे का काढायला आले आहे. काढणी चालू केली आहे, दोन तीन दिवस झाले. काढणी सुद्धा टाकली आहे, पाहू शकता. कारण तो का हे अशा पद्धतीने कांदा आहे, गळी माल निघतो आहे. साईज सुद्धा चांगल्या पद्धतीची आहे, क्वालिटी आहे, डबल पत्ती आहे. बी ओरिजिनल असल्यामुळं कांदा ठेवण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे हा, कारण डबल पत्ती कांदा आहे. साईज एक नंबर आहे, पहा एकसारखी पाहू शकता आपण, एकसारखी साईज आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, आपण खूप असं परिश्रम करून कांदा चांगल्या पद्धतीचे याचं उत्पादन काढलं आहे. आणि कांदेसुद्धा काढणे काम चालू आहे. हे पहा, कांदे काढणे काम चालू आहे इकडं. हो हो का, अजून बऱ्याचशा प्रमाणात कांदे आपले काढायचे राहिले आहेत. त्यानंतर हो का ह्या बाजूला ह्या बाजूला एक आरण आहे. हो का इथे इथे एक आरण आहे. त्या बाजूला खाली पहा, तो तिथे दाखवतो, इथे एक आरण आहे मोठी. अजून इकडे कांदा भरपूर असा काढायचा राहिलेला आहे. आणि वेळची वेळेला शेतीचं व्यवस्थापन करून चांगल्या पद्धतीचे बियाची निवड करून आपण हा कांदा उत्पादन चांगल्या प पद्धतीने घेत आहोत. साईज कांद्याची एक नंबर आहे, पाहू शकता आपण. पुन्हा एकदा कॅमेऱ्यामध्ये दाखवतो, हे पहा, एक गळी एक सारखा आहे, एक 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 गळी एकसारखा माल आहे. भरपूर प्रमाणात उत्पन्न असं निघालेलं आहे. आणि अजून तुम्हाला सांगतो, अजून एक वर ह्या बाजूला दोन आरणी लागते ना अजून इथं वर. हो, त्यानंतर आपला कांदा काढणी संपली संपली म्हणायचं. तर कसं काय व्हिडिओ वाटला सांगा आम्हाला. आणि नवीन चॅनलला कोणी जर असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.